India Times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस सर्वत्र वर्ल्ड रेबीज डे म्हणून साजरा करण्यात येत असून सदर रेबीज डेच्या निमित्ताने अंबरनाथमध्ये देखील पशुसंवर्धन विभाग अंबरनाथ तथा रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने उल्हासनगर व अंबरनाथ भागातील तब्बल चारशे तीस भटक्या श्वानांच्या रेबीज प्रतिबंधक लसीकरण उपक्रमाचे आयोजन दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले होते. पशुसंवर्धन विभागाचे वरिष्ठ अधिकारी व जिल्हा पशुसंवर्धक उपायुक्त ठाणे डॉक्टर वल्लभ जोशी तसेच प्रादेशिक पशुसंवर्धन सहआयुक्त डॉक्टर प्रशांत कांबळे यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली अँटी रेबीज लसीच्या उपलब्धतेच्या अनुषंगाने आयोजित सदर उपक्रमाअंतर्गत doctor Sanjay Ahire, doctor Sheetal Kargaonkar, doctor Laxman Pawar, doctor Satish Chandanshive तसेच घेगडमल, श्री आंधळे, विश्वास विशे, चंद्रकांत कांबळे, विलास पाटील, बाबुराव गावडे आदी तत्सम अधिकारी तथा सहाय्यकांच्या विशेष प्रयत्नातून तसेच प्रामुख्याने डॉक्टर पवार, श्री जाधव, ऐश्वर्या सिंग, आरती भागवत, मनीषा हंडे, रंजना मॅडम, प्रिया दारा, चांदणी, गिरिजा, गौतम व्यास, विशाखा, सुवर्णा, सचिन गुप्ते, नंदिनी बोरसे आदींच्या विशेष सहकार्यातून तसेच रोटरी क्लब ऑफ अंबरनाथचे अध्यक्ष तथा रोटरियन पराग पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या सिरिंजच्या उपलब्धतेच्या अनुषंगाने उल्हासनगर व अंबरनाथ भागातील तब्बल चारशे तीस भटक्या श्वानांचा रेबीज प्रतिबंधक लसीकरण उपक्रमाअंतर्गत भटक्या श्वानांना सदर अँटी रेबीज लस देत सदर लसीकरण मोहीम यशस्वीरित्या पार पाडण्यात आली. बीइंग ॲनिमल ग्रुप तसेच अंबरनाथ प्राणीमित्र संघटना तसेच प्रादेशिक पशुसंवर्धन विभाग यांच्या सहकार्याने सदर माहिती भारतीय जनता पक्ष मुंबई प्रदेश सचिव कामगार आघाडी श्री दिलीप हंडे यांनी पत्रकारांना दिली. Bureau report, India Times news.
मी Shri Dilip Gulab Hande, Mumbai प्रदेश सचिव कामगार आघाडी या पदावर सध्या काम करतोय. आज अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज अँटी रेबीज दिवस जगभर साजरा करण्यात आला. तो दिवस आपल्या उल्हासनगर आणि अंबरनाथ भागातही साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं पशुसंवर्धन विभाग अंबरनाथ तसंच रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमानं आपण सर्व भटके कुत्रे यांना रेबीजचं इंजेक्शन देऊन आपण त्यांना वॅक्सिनेशन केलं. यामध्ये डॉक्टरांच्या चार टीम बनवण्यात आल्या होत्या. चार टीम अंबरनाथ आणि उल्हासनगर चार आणि पाच नंबर या भागामध्ये चार विभागात विभागून देण्यात आल्या. त्यामध्ये या कार्यक्रमासाठी आपल्याला डॉक्टर वल्लभ जोशी सहायुक्त ठाणे तसंच श्री प्रशांत कांबळे उपायुक्त अंबरनाथ यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं. तसंच आपल्या रोटरी क्लबचे अध्यक्ष माननीय पराग यांचंही आपल्याला मोलाचं सहकार्य मिळालं. त्यांच्याकडून आपल्याला सिरिंजची उपलब्धता करून देण्यात आली आणि हा कार्यक्रम अंबरनाथमध्ये चांगल्या पद्धतीनं पार पाडण्यात आला. यामध्ये जवळजवळ चारशे तीस भटक्या कुत्र्यांना वॅक्सिनेशन करण्यात आलं. सर्व डॉक्टर, सर्व टीम, सर्व पशुसंवर्धनविभाग आणि रोटरी क्लब ऑफ इंडिया तसंच सर्व मान्यवरांचं, तसंच ह्या कार्यक्रम संयुक्त रीतीने पार पाडण्यासाठी ज्या ज्या स्वयंसेवकांचं, ज्या ज्या प्राणीमित्रांचं सहकार्य लाभलं अशा सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. त्यांनी असंच काम आपल्या विभागामध्ये अंबरनाथमध्ये चालू ठेवावं, जेणेकरून सर्व नागरिकांना भटक्या कुत्र्यांपासून होणारा त्रास हा कमी होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. आम्ही सर्व मित्रमंडळी, आप्पासाहेब असतील, इतर माझे मित्र सर्व असतील, या सर्वांचं मोलाचं सहकार्य लाभलं. मी सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद.